नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपले नाद शर्यतीचे नाद बैलगाड्याचे या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की उद्या दिनांक सोळा डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे पहिले मानाचे हिंदकेसरी मैदान म्हणजेच की पुसेगाव हिंदकेसरी मैदान होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये महाराष्ट्राचे सर्व टॉपचे नंदी येणार आहेत, जसे की मथुर, बकासूर, सर्जा, अ, घोडचा सर्जा, हरण्या व इतर नंदी. तर मित्रांनो, उद्या आपल्या लाडका म्हणजेच की महाराष्ट्राचा बिनजोडचा बादशाह मथुर उद्या कोणत्या गटात व कोणता पैरा आहे मथुरचा, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, उद्या आपल्या बिनजोडचा बादशाह म्हणजेच की मथुर याचा पैरा आहे साखरवाडीचा बावऱ्या. तर मित्रांनो, उद्या साखरवाडीचा बावऱ्या आणि मथुर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्या बिंजोडचा बादशाह मथुर आणि बावऱ्या गट क्रमांक चोवीस तास क्रमांक आठवर पळताना दिसणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.